नमस्कार, मी संदीप दातके, Rajyog News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. आज अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या हाताने आज श्रावणी सोमवार म्हणून कोतुळेश्वर या ठिकाणी त्यांची महाआरती त्यांच्या हस्ते संपन्न झाली. विशेष म्हणजे कोतुळेश्वर देवस्थानवर जो काही त्यांचा आत्मविश्वास आहे आणि इथले जी काही चिकाटी या कार्यकर्त्यांची पाहता खूप मोठा भरीव निधी सुद्धा कोतुळेश्वरला त्यांनी दिला आहे. आपण थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
सर्वांना श्रावण सोमवाराच्या मनापासून शुभेच्छा आणि श्रावण महिन्याच्या पण शुभेच्छा. आज खरं तर ही श्रावणी सोमवारची सकाळची सुरुवात खूप सुंदर होती आणि रमणीय होती. कोतुळेश्वराची महाआरती, शिवाचा नामघोष, गावकऱ्यांमधून परिसरातून आलेले भाविकांनी त्यांचा सगळा टाळाचा मृदुंगाचा निनाद, नामघोषाचा निनाद, असं एकदम रमणीय वातावरण आणि त्याच्यामध्ये हे सगळे गावकरी, सगळे भक्तगण तल्लीन झालेले आहेत. आणि खरं तर कोतुळकरांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे की इथं मोठे शिवाची मूर्ती आणून उभी केली आहे. आता ते हलवू नका, कारण लोक इथं फोटोसाठी येणार, इथं कोतुळेश्वराच्या दर्शनासाठी येणार आणि रोजची पूजा आहे. म्हणजे मी तिथं पाहिल्यानंतर महाप्रसाद, खिचडीचा महाप्रसाद पोखरकर साहेबांनी दिलेला. बाकी एक शेतकरी भेटले का ते 12 महिने जेवढी लागतील तेवढी फुलं त्या देवस्थानाला देत आहेत. बाकी पूजा करण्याचं रोजचं काम ही सगळी कार्यकर्ती मंडळी करतायत आणि एकदम हे वातावरण सुंदर ठेवावं, स्वच्छ ठेवावं. इथं खरं तर महायुती सरकारच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून जवळजवळ 9 एक कोटीचा निधी त्या गावाला प्राप्त झाला. पण त्याच्यात बबलू शेठ असतील किंवा रवी असेल, अशा असंख्य कार्यकर्त्यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे की त्यांनी तो निधी आणण्यासाठी त्यांनी पण प्रयत्न केला आणि हे देवस्थान क वर्गाचं ब वर्गात नेलं त्यांनी. म्हणजे एवढी मोठी सगळी कार्यकर्त्यांची पण तळमळ आहे, गावाची तळमळ आहे. डॉक्टर साहेब नमस्ते. आणि मग इथं सगळेजण येतात. जर 15-20 वर्षाचा कालावधी जर आठवला तर इकडं सगळी आडगळ होती, एवढा रमणीय परिसर नव्हता. पण गावकऱ्यांनी आणि सगळ्या तरुणांनी, ट्रस्टींनी हा परिसर सुंदर केला आहे. कोतुळेश्वर भगवान इथं विराजमान आहेत. रोज दर्शनासाठी तर लोक येतात, पण श्रावणी सोमवार अनुभवण्यासाठी सकाळी 7-7:30 वाजता नक्की मी विनंती करतो की जे भाविक भक्त आहेत त्यांनी यावं. म्हणजे मी इथं जे प्रसन्न वातावरण पाहिलं, एक हरिश्चंद्रगडला एक तिथं तर कायमच असतं, म्हणजे 12ही महिने प्रसन्न वातावरण असतं. पण इथं कोतुळेश्वरला पण मुळामाईच्या तीरावरती कोतुळेश्वराचं मंदिर आहे कोतुळ गावामध्ये. हे सुंदर मंदिर पाहण्यासाठी एकदा या आणि भोलेश्वराची दर्शन घ्या. सगळ्यांना विनंती.
आमदार झाल्यापासून जवळपास या कोतुळ गावाला तुम्ही जवळपास भरीव असा निधी दिला आहे. खरं तर हे कार्यकर्ते कसे म्हणावा किंवा या कोतुळेश्वरवर तुमची एक श्रद्धा म्हणावा, काय सांगाल?
कोतुळेश्वरवरती श्रद्धा तर आहेच, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. भगवान शिवशंकराची पाठीशी आहे, मायबाप जनता पाठीशी आहे, म्हणून तर एवढा जोमानं मी काम करतोय. पण इथल्या कार्यकर्त्यांचा चिवटपणा, म्हणजे निधी कसा काढावा तर ते त्यांच्याकडून शिकावं की बरोबर, म्हणजे सगळं त्यांना व्यवस्थित जमतं असं.
नक्कीच, आपण बघितलं गेलं तर संपूर्ण तालुक्यामध्ये सर्वात जास्त निधी कदाचित कोतुळ गावला असेल, कारण या ठिकाणी शिवपार्वती मंगल कार्यालय सुद्धा खूप मोठ्या दिमाखात साजरं होत आहे. खरं तर चिवट असे कार्यकर्ते आहेत, जसे डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आपल्याला फेसबुकच्या पेजवर दिसतात. कमी 7:30 वाजताच अजितदादांची मुंबई या ठिकाणी भेट घेतली, म्हणजे ते किती वाजता उठले असतील, किती वाजता त्या ठिकाणी गेले, तर तोच चिवटपणा तुम्ही अंगीकारलाय, काय सांगाल?
ही सगळी एक प्रेरणा आम्हाला आमदार साहेबांपासून भेटलेली आहे. त्यांचं जे रूट आम्ही जे मुंबईला जाऊन आम्ही त्यांचं जे अंगीकारलंय का टायमिंगला हजर राहायचं. दादांनी 7चं टायमिंग दिलं, आम्ही 7ला 5 कमी असताना आम्ही तिथं हजर व्हायचो. आणि साहेबांची एवढी मदत झाली आम्हाला नाही का, म्हणजे आम्ही ज्या ज्या मंगळवारी आमच्या भाड्याला पैसे राहत नसायचे, साहेब आम्हाला त्यांच्या गाडीत घेऊन जाणार, तिथं नेणार. आम्ही दिवसभर काम उरकून पण संध्याकाळी त्यांच्या गाडीत परत आम्ही रात्रीचे 1-2 वाजता यायचं. एवढ्या रात्रीचे येऊन पण ते वहिनी म्हणायचे यांना जेवायला घाल नाही का, म्हणजे आमच्यावर जे प्रेम केलं त्यांनी. आणि निधी आणण्यासाठी फार त्रास झाला आम्हाला भयानक. तर ही आमदार साहेबांची कृपा आहे गावावर आणि मोठ्या प्रमाणात निधी अजून पण येणार आहे साहेबांच्या कृपा यात तीळ मात्र शंका नाही. कोतुळ एक भविष्यात 5 वर्षामध्ये नंदनवन होऊन राहील आणि तालुक्याच्या नकाशावर एक चांगलं आदर्श गाव म्हणून कोतुळचा नामोल्लेख होईल, एवढी मी नाही का गावकऱ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
नक्कीच आज संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये जिथं संप्रदायाचं काम आहे, जिथं देवदेवतांचं काम आहे, त्या ठिकाणी आमदार महोदयांचं खरंच त्या ठिकाणी एक निरखून आपल्या भक्तांसाठी काम असं सर्वसामान्य जनतेचे आमदार म्हणून आपल्याला ते पाहायला मिळतात. विशेष म्हणजे या गावामध्ये जरी प्रेम असलं तर परंतु या गावचे कार्यकर्ते यांचं विशेष एक महत्त्व आहे. हे कधी आमदार साहेबांच्या फोटोमध्ये दिसणार नाही. कोतुळेश्वरचा किती जरी मोठा कार्यक्रम असला तर कधी हे कार्यकर्ते स्टेजवर दिसणार आहे. आपल्याला माहिती आहे हरिभक्त परायण वेगवेगळे महाराज या मोठमोठ्या जे नामवंत महाराज आहेत ते याच भूमीमध्ये याच ठिकाणी मोठा सप्ताह असतो, त्या ठिकाणी हे कार्यकर्ते कधी स्टेजवर दिसते नाही. म्हणजेच काय, ज्याला काम करायचं असतो तो पडद्यामागून काम करतो, म्हणूनच ही कार्यकर्ते चिकाटीची कार्यकर्ते कधी फोटो सेशन दिसणार नाही, आमदार महोदयांच्या कधी फोटोमध्ये ते दिसणारच नाही. असे कार्यकर्ते जर प्रत्येक ठिकाणी झाले तर निश्चित आपल्या गावाला जो काही निधी मिळतो ना ते कार्यकर्त्यांच्या स्वरूपातच मिळत असतो, म्हणूनच त्यांच्यावर विशेष प्रेम आहे. आणि या कोतुळेश्वरासाठी विशेष पर्यटन विकास क्षेत्रातून सुद्धा आमदार महोदयांनी भरीव असा निधी दिला आहे. भविष्यातही मोठा निधी त्यांच्याकडून मिळायची आशा व्यक्त केली जाते. मी प्रतिनिधी संदीप रातकिळे, Rajyog News, Akole.